मे महिन्यामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे जुन्नर तालुक्यातील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या बागांचं मोठं नुकसान झालं. या पावसामुळे टोमॅटोची फळं खराब झाली, काळे डाग वाढले, विविध प्रकारचे रोग, व्हायरस याचा प्रादुर्भाव वाढल्याने अनेक शेतकऱ्यांनी टोमॅटोच्या बागा शेतामधून उपटून टाकल्या. यंदाचा टोमॅटोचा हंगाम शेतकऱ्यांचा मोठा आर्थिक फटका बसणारा ठरला. जुन्नर तालुक्यामध्ये दरवर्षी उन्हाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड अधिक प्रमाणात होत असते, परंतु यंदा मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या टोमॅटो पिकाचं अधिकचं नुकसान झालं आहे. अधिक प्रमाणात केलेला खर्च या वादळी पावसाने शेतकऱ्यांच्या टोमॅटो बागांचं मोठं नुकसान केलं आहे. जगाचा पोशिंदा वारंवार वेगवेगळे प्रयोग करत असतो आणि टोमॅटोमधून चार पैसे आपल्याला मिळतील असा त्याचा प्रयत्न असतो, परंतु यंदा उन्हाळ्यामध्ये लागवड केलेली टोमॅटो मे महिन्यात सलग पंधरा दिवस झालेल्या पावसामुळे संपूर्ण शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. सध्या टोमॅटोला देखील चांगले बाजार नाहीत, त्यातच टोमॅटोचं बाग उद्ध्वस्त झाल्याने शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे जमीनदोस्त झालं आहे. Bureau report, Vighnahar Times, Kumshet.